नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आपलं सहर्ष स्वागत करते. रिक्षा युनियन बविआ बोईसर विधानसभा आमदार राजेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन कार्यक्रम. महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणुक तोंडावर आली असताना अनेक विधानसभेमध्ये निरनिराळ्या पद्धतीने कार्यक्रम केले जात असतात. तसाच डहाणू तालुक्यातील पालघर विधानसभेत गंजाड आणि कासा या ठिकाणी बहुजन विकास आघाडी पुरस्कृत रिक्षा चालक मालक युनियन फलकांचे अनावरण झाले. दिनांक 26 रोजी डहाणू जव्हार मुख्य रस्त्यावर बहुजन विकास आघाडी पुरस्कृत चालक मालक मित्रमंडळ पालघर जिल्हा यांच्या वतीनं गंजाड, वधना, कासा अशा तीन ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे नेते राजेश पाटील यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा करण्यात आला. रिक्षा युनियन बनवण्याचे मुख्य उद्देश एकत्रित येऊन एकमेकांना सहकार्य करणे, प्रत्येक व्यक्तीच्या हाताला काम आणि रोजगार मिळेल, तसेच कामात येणाऱ्या अडचणी यांना धावून येण्याचं तसं साधन म्हणजेच रिक्षा आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित प्रमुख बहुजन विकास आघाडी पक्षाचे पदाधिकारी जिल्हा उपाध्यक्ष अशोक भोईर, आदिवासी आघाडी अध्यक्ष प्रसाद पऱ्हाड, पालघर विधानसभा प्रमुख अध्यक्ष सुरेश पाडवी, आदिवासी सेल आघाडीचे उपाध्यक्ष अभिजित देसक, तालुका अध्यक्ष अरुण निकोले, युवा नेते आनंद ठाकूर, सरपंच नितेश भोईर, उपसरपंच कौशल कांबळी, उपसरपंच सुदाम मेरे, शूर झलकरी कातकरी, महाराष्ट्र राज्य डहाणू तालुका अध्यक्ष गणेश कावीत आदी, गंजाड युनियनचे अध्यक्ष प्रवीण वरठा, उपाध्यक्ष संदीप दळवी, सचिव भालचंद्र करमोडा, खजिनदार प्रकाश वरठा, संघटक प्रकाश राजड, सर्व रिक्षाचालक मालक आणि सभासद उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. आमच्या या बातम्या तुम्ही जर फेसबुक पेजला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला नक्कीच लाईक करा.